उदगीरच्या मोहिमेनंतर उत्तरेकडे फौजा पाठवण्यासाठी तयारी सुरू झाली. याआधी रघुनाथरावांनी उत्तरेकडे आपले शौर्य दाखवले असले तरी कर्जाचा बोजा ओढवून ठेवला होता. त्यामुळे नानासाहेबांना पुन्हा उत्तरेच्या मोहिमेवर रघुनाथरावांना पाठवणे परवडणारे नव्हते. त्यावेळी सदाशिवराव भाऊंना मोहिमेवर पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यांच्यासोबत त्यांचा पुतण्या विश्वासरावांना देखील पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. 6 लाख रुपये मोहिमेच्या खर्चासाठी आणि 50,000चं सैन्य अशा ताकदीचं मराठ्यांचं सैन्य उत्तरेकडे रवाना झालं. अहमदशाह अब्दाली म्हणजे मुघल नाही. तुर्की घोड्यावर स्वार होऊन ते आगेकूच करतात आणि त्यांना गनिमी काव्याचेही ज्ञान आहे, असा सल्ला त्यावेळी सदाशिवराव भाऊंना देण्यात आला. भाऊ उत्तरेत पोचल्यानंतर पानिपतच्या लढाईआधी भाऊंना सुजउद्दौला राजपूत, सूरजमल जाट यांची मदत मिळण्याची शक्यता होती, तर अब्दालीला नजीबुद्दौला बंगेश आणि बरेलीचे रोहिल्ले यांची मदत मिळणार होती. युद्ध होऊ नये यासाठी पत्रव्यवहारही सुरू होता. जयपूर, जोधपूरच्या राजांनी अब्दालीला साथ देण्याचं ठरवलं. सदाशिवराव भाऊंनी युद्ध जिंकलं तर आपल्या डोक्यावर त्याची सत्ता असेल हे लक्षात आल्यामुळे अनेकांनी अफगाणिस्तानच्या अब्दालीला साथ देण्याचं ठरवलं. भाऊंनी दिल्ली काबीज केली व लाल किल्ला ताब्यात घेतला. एक प्रकारे त्यावेळी तत्कालीन हिंदुस्थानवर मराठ्यांचं राज्य होतं. कुंजपुऱ्याच्या हल्ल्यात मराठा सैन्याने अब्दालीची रसद बंद केली. त्यानंतर मात्र भाऊंसोबत आलेल्या कुटुंब कबिलासहित तीर्थकरू व यात्रेकरूंबरोबर भाऊ देवकार्यात रमले. 31 ऑक्टोबर 1760ला मराठे आणि अब्दाली अगदी समीप येऊन टाकले. मात्र इब्राहिम खान गार्दीने केलेल्या तोफखान्यांच्या रचनेने आपला धुवा उडेल असे अब्दालीच्या लक्षात आले. अब्दालीला अफगाणला परतायचे होते, पण मराठ्यांनी अब्दालीचा अफगाणला जाण्याचा मार्ग रोखला होता, तर अब्दालीने मराठ्यांचा दिल्लीला जाण्याचा मार्ग रोखला. 7 डिसेंबरच्या लढाईत भाऊंचा विश्वासू साथीदार बळवंतराव मेहेंदळे मारले गेले. गोविंदराव बुंदेले मराठा सैन्याला दिल्ली मार्गावरून रसद पुरवत होते. अब्दालीने त्यांनाही मारले. मराठ्यांचा अन्नधान्याचा पुरवठा त्यावेळेस बंद झाला. सैन्यात उपासमारी सुरू झाली. समोर टाकलेल्या मराठा सैन्याला अब्दालीचा सामना करण्याशिवाय पर्याय नव्हता. मराठ्यांनी चौकोनी स्वरूपाची सैन्य रचना केली होती. मराठ्यांच्या डाव्या आणि मधल्या फळीने अब्दालीचा प्रतिकार केला. दुपारपर्यंत मराठा सैन्य अब्दालीला चांगलेच भिडले होते. उपाशीपोटी मराठ्यांच्या ताकदीला भिवून अब्दालीचे काही सैन्य माघारी फिरू लागले. मात्र पळून गेलेल्या सैनिकांना अब्दालीने पुन्हा एकत्र करून मराठ्यांवर हल्ला चढवला. दमलेल्या मराठा सैन्यावर ताज्या दमाच्या अब्दालीच्या सैन्यांनी हल्ला चढवला आणि हातातोंडाशी आलेला विजय गमावला. 50,000 सैन्य होतं, परंतु सैनिक नसलेले मंडळी धरून लाखभर माणसं धारातीर्थी पडली.
आधुनिक युद्धशास्त्राचे प्रवर्तक, अतुलनीय शौर्य दाखवणारे योद्धे आणि मायभूमीवरून हजारो किलोमीटर दूर पानिपतवर गेलेल्या सदाशिवराव भाऊंनी पानिपतवर अब्दालीशी लढण्याचा निर्णय विचारपूर्वक घेतला होता, असे काही इतिहासकारांचे मत आहे. परंतु पानिपतच्या युद्धात मराठा सैन्य आणि बरोबर असलेला कुटुंब कबिला, यात्रेकरू, बाजार बुणगे वाटेत होणारे लुटीमारीच्या भीतीने उत्तरेकडील तीर्थस्थानाचे दर्शन घेण्यासाठी मराठा सैन्यात सामील झाले होते. परंतु युद्धभूमीवर दुपारनंतर फिरलेले युद्धाचे पारडे, दमलेल्या सैन्यावर अब्दालीच्या नव्या दम्याच्या सैन्याने केलेला हल्ला, त्यातच जानेवारीत उत्तरेकडील थंडी, 1734 मधील करार, बादशहाच्या संरक्षणाची जबाबदारी, चौथाई कर, देशमुखी यामुळे अधिकार गमावलेले व चिडलेले अनेक उत्तरेकडील राजे, त्यांनी फिरवलेली सदाशिवराव भाऊंकडे पाठ, न मिळालेली साथ, काही प्रत्यक्ष युद्धात धारातीर्थी पडलेल्या विश्वासरावांना पाहता भाऊंचा वाढलेला आवेग आणि मराठा सैन्याचे खचलेले मनोधैर्य या सर्व गोष्टींचा संयुक्त परिणाम या पानिपतवरच्या युद्धावर झाला. हे सर्व असले तरीही मराठे लढले.